अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
असं म्हणतात की हे ऐकल्याने कितीही खराब नशीब असले तरी ते उजळते. नेहमीप्रमाणे एक अतिशय उपयुक्त व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत, तरी हा व्हिडिओ जराही स्किप न करता पूर्ण पहा. या काळातील अनेक सिद्ध पुरुषांचं, योगीजनांचं, महात्म्यांचं, थोर दत्तभक्तांचं असं म्हणणं आहे की हे ऐकल्याने कितीही खराब नशीब असले तरी ते उजळते. त्यांनी स्वतः त्याची प्रचिती घेतली आहे, त्यांनी स्वतः अनुभवले आहे. तर ही चमत्कारिक गोष्ट कोणती आहे, ती दत्तभक्तांचं जीवन कशी बदलते ते आपण आता पाहणार आहोत. तत्पूर्वी नेहमीप्रमाणे मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करतो की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचं इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो. ही चमत्कारिक गोष्ट आहे आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथात अध्याय चौथा. ही श्री गुरुदत्तांची जन्मकथा आहे. थोरांचं असं म्हणणं आहे की या अध्यायाच्या नुसत्या श्रवणाने किंवा वाचनाने दत्तगुरूंची कृपा होऊन आयुष्यात रहस्यमय पद्धतीने बदल घडतात. चला तर मग या चमत्कारिक अध्यायाला आपण सुरुवात करूया. पूर्ण श्रद्धायुक्त अंतःकरणाने हा व्हिडिओ पहा. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा, श्री गुरु दत्तात्रेयांची जन्मकथा.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः.
नामधारकाला सिद्धयोगी दत्त जन्माख्यान सांगू लागला. तो म्हणाला, वत्सा, सृष्टीच्या उत्पत्तीपूर्वी सर्व जलमय होते. त्यात नंतर हिरण्यगर्भ निर्माण झाले. हिरण्यगर्भ म्हणजेच रजोगुणाने उत्पन्न झालेला ब्रह्मा. त्याला ब्रह्मांड असेही म्हणतात. त्याची दोन शकले झाली, भूमी आणि आकाश. त्यामध्ये ब्रह्माने चौदा भुवनांची रचना केली. दहा दिशा, काळ, मन, बुद्धी, वाणी, कामादी षड विकार उत्पन्न केले. नंतर त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची, अत्री, अंगिरस, पुलस्त्य, पुलह, क्रतू व वसिष्ठ असे सात मानसपुत्र निर्माण केले. अत्री ऋषीची अनसूया ही पत्नी. ती महान पतिव्रता होती. तिचा पुण्यप्रभाव पतिसेवेने इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावर ती स्वर्गाची स्वामिनी होते की काय अशी देवांना भीती वाटू लागली. इंद्रादिकांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन ही चिंता दूर करण्यात सांगितले. इंद्र म्हणाला, अनसूया पतिभक्त आहे. तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो. तिला त्रास होऊ नये म्हणून वायू, अग्नी, पृथ्वी आदी सौम्य होतात. तिला त्रास झाल्यास ती आम्हाला शाप देईल की काय अशी सतत भीती वाटते. यावर आपण काहीतरी निश्चित उपाययोजना करावी. अनसूयेचे सत्व पाहण्यासाठी त्रिदेव भिक्षुक रूपाने अत्रींच्या आश्रमात आले. अत्री ऋषी त्यावेळी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते. अनसूया आश्रमात एकटीच होती. त्यांनी तिला हाक मारली व म्हणाले, आम्ही ब्राह्मण अतिथी फार भुकेलेलो आहोत.
तुम्ही इच्छा भोजन देता अशी कीर्ती ऐकून येथे आलो आहोत. अनसुयेने त्यांचे आगत स्वागत केले. ते म्हणाले, आम्ही स्नानादी कर्मे करूनच आलो आहोत. अत्री येईपर्यंत थांबणे आम्हाला शक्य नाही. त्वरित भोजन देत असाल तर ठीक, नपेक्षा आम्ही जातो. त्यांचे म्हणणे मान्य करून अनसुयेने त्यांना आश्रमात नेले. त्यांना आसनावर बसविले, पात्रे मांडली. तेव्हा भिक्षुक म्हणाले, हे सती, तुझ्या सौंदर्याची कीर्ती ऐकून आम्ही येथे आलो आहोत. तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे. तू नग्न होऊन आम्हाला वाढणार असशील तरच आम्ही जेवू, नाहीतर निघून जाऊ. आपले सत्व पाहण्यासाठी आलेले हे ब्राह्मण कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत हे अनसुयेच्या लक्षात आले. अतिथी विन्मुख गेले तर पती आज्ञेचे उल्लंघन, विवस्त्र होऊन वाढावे तर पतिव्रतेचा धर्म मोडतो. बिकट प्रसंग आहे. मार्ग तर काढलाच पाहिजे. माझ्या पतीच्या तपश्चर्येचीच आज परीक्षा आहे. माझे रक्षण तीच करील असा विचार करून तिने अतिथींच्या मागणीला होकार दिला. ती स्वयंपाकगृहात गेली. तेथे विवस्त्र होऊन पक्वान्नांची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली. तर काय आश्चर्य, त्या भिक्षुकांची तान्ही बालके झाली. भुकेने व्याकुळ होऊन ती रडू लागली. अनसुया अचंबित झाली. मग स्वतःला सावरून वस्त्रे नेसून आली. मातृसुलभ वात्सल्याने तिला पान्हा फुटला. एकेकाला मांडीवर घेऊन तिने त्यांना स्तनपान दिले. ती त्रिदेवांची माता झाली. तिने त्यांना न्हाऊ माखू घातले आणि पाळण्यात निजविले. मध्यान्हवेळी अत्री आश्रमात परतले. पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना फारच आश्चर्य वाटले. त्यांना अनसुयेने सर्व वृत्तांत सांगितला. अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूपखूण जाणली. बालरूपातील त्रिदेवांना वंदन केले. तेव्हा आपले बालरूप तसेच ठेवून ते तिघेही निजरूपात प्रकट झाले. त्यांनी अत्री व अनसुयेची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले. अनसुयेशी अत्रींनी चर्चा केली व म्हणाले, हे देवश्रेष्ठींनो, बालरूपाने तुम्ही माझ्या घरी आलेलेच आहात तर माझे पुत्र म्हणून येथेच राहा. तेव्हा तथास्तु म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले. अत्री अनसुयेने त्या बालकांचे नामकरण केले. बालरूपातील ब्रह्मा, विष्णू, महेश्वर यांची अनुक्रमे चंद्र, दत्त आणि दुर्वास अशी नावे ठेवली. काही काळाने दुर्वास आणि चंद्र मातेसमोर उभे राहिले. दुर्वास म्हणाला, आई, मी तीर्थयात्रा व तपश्चर्या करणार आहे. मला निरोप दे. चंद्र म्हणाला, मी तुमच्या चरणांचे तारांगणात राहून नित्य दर्शन घेईन. शीतल चांदणे पसरवून सर्वांना सुख देईन. पृथ्वीवरील वनस्पतींचे पोषण करीन. विष्णुमूर्ती दत्त तुझ्यापाशी राहून तुझी सेवा करील. त्यांना अनसुयेने जाण्याची आज्ञा दिली. विष्णू दत्तरूपाने अत्रिआश्रमी राहिला. ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आपापले दिव्य अंश त्याच्या ठाई स्थापन केले. दत्त हे तेव्हापासून अत्री अनसुयेचा पुत्र आणि श्रीविष्णूंचा अवतार असूनही दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिले. ते महाप्रभू दत्तात्रेय हेच गुरुपरंपरेचे मूळ पीठ आहेत. ही दत्तजन्माची अद्भुत कथा ऐकून नामधारकास अपार धन्यता वाटली. तो सिद्धयोग्याला म्हणाला, हे मुने, मला आता दत्तात्रेयांच्या अवतारांविषयी सविस्तर सांगा.
श्रीपादष्टक. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेदान्तवेद्यो वरयोगिरूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यं इष्टार्थसिद्धिं करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिवरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपादश्रीवल्लभयोगीमूर्तिं सर्वे जनश्चिन्तितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मन्त्राब्धिराजं युतिराजपुण्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथं आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मन्त्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इति श्रीपाद श्री अष्टक सुसंपूर्णम्.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या दत्त परिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल.